कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पार पडत आहे, ज्यामध्ये आपल्या सर्वांच्या एक उत्कृष्ट अशा सुशांतजी घाटसावळीकर यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. संपूर्ण सुशांतजी घाटसावळीकर यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासहित चार राज्यातील रसिक प्रेक्षकांना, चार राज्यातील सर्व वहिनींना, ताईंना आणि माता भगिनींना आजपर्यंत आनंद देणारे आणि अनेक बक्षिसांच्या माध्यमातून प्रत्येक सखींना, प्रत्येक वहिनींना आपल्या कुटुंबामध्ये हसत खेळत राहण्यासाठी आजपर्यंत अनेक कार्यक्रम ज्यांनी आपल्या वाणीतून गाजवले, असे महाराष्ट्राचे प्रसिद्ध भाऊजी सुशांत भाऊजी घाटसावळीकर.
तळ्यात मळ्यात मळ्यात ये माय पुढे एकटीच. लाडाची माझी वहिनी हळूच आली ही पुढी. या वहिनी, इथे या. Mike please, come here. Mike घ्या, माईक. सर्व वहिनीला विनंती, माईक हातात दिल्यानंतर एकदम जवळ पकडायचा आणि मोठ्याने बोलायचं. नवऱ्याला भांडता हो का नाही, खरं सांगा. गजरा तुमच्यावर सगळ्यांच्या नजरा. हा, मोठ्याने बोलायचं, ओके? जसं नवऱ्याला भांडता तसं मोठ्याने बोलायचं. भांडता का? शाबास. आपलं नाव?
सुजाता बोले.
सुजाता बोरले, बर.
बोरले.
आणि खेळात तुम्ही हरले, पण खेळ खेळ आहे. हरणं जिंकणं महत्वाचं नाही, येऊन खेळणं आणि आनंद घेणं हे महत्वाचं आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे खास तुमच्यासाठी. माईक जवळ घ्या, माईक जवळ घ्या. आता तुम्हाला काय करायला आवडेल? उखाणा घ्यायला, डान्स करायला की गाणं गायला? हसायला? हे काय, आता मी तर सांगितलंच नव्हतं. हा, उखाणा घेताय खेळण्यासाठी. बघूया, 48 विभागातल्या 12 वहिनी खेळायला आलेल्या आहेत आणि खेळ अगदी खूप छान आहे. खेळाचं नाव आहे, आता लक्ष द्या, तळ्यात मळ्यात. काय? आता मोठ्याने बोलायचं. काय? शबास. कसा खेळायचा मी तुम्हाला सांगतो. मी तळ्यात म्हटलं की जी रस्सी आहे खाली दिसते, शबास. तळ्यात म्हटलं की पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी मारायची. आपको कळ्या? हा, सांगताय नाही, लई सोपा आहे. देखो भाभी, थोड़ा सा आगे दो ना. हाँ, देखो, ये रस्सी के आगे तळ्यात, पीछे मळ्यात आणि चुक्या तो खड्यात.
ओके, मेरे को हिंदी ऐसा जाता है बाबा. ओके, विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या खास या प्रभागातील सर्व आमच्या लाडक्या सखींसाठी आयोजक माजी सभापती आणि नगरसेवक माननीय निलेशदादा देशमुख आणि माजी महापौर माननीय उमेशजी नाईक यांच्या सुंदरशा आयोजनातून खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम चालू करतोय. सुख करता दुःख हरता अवघ्या दिनाचा नाता श्री गणेशा गजमुख गणनायकाला नमन करून रामसागर प्रोडक्शन निर्मित सिने अभिनेता Sushant Ghatsavlikar प्रस्तुत घेऊन येतो तुम्हा सर्व लाडक्या वहिनींसाठी खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा होम मिनिस्टर. आणि आजचा कार्यक्रमाचा क्रमांक आहे 1151वा. जोरदार टाळी झाली पाहिजे खास तुम्हा सर्व लाडक्या वहिनींसाठी. आणि या पहिल्या राऊंडमधल्या सर्व वहिनींनाही खूप खूप शुभेच्छा. आजचा हा संपूर्ण कार्यक्रम उद्यापासून सोशल मीडियावर सुशांत होम मिनिस्टर यूट्यूब आणि इन्स्टाला तुम्हाला दिसणार आहे. सुशांत होम मिनिस्टर, जोरदार टाळी झाली पाहिजे. वहिनी तयार आहेत का? दगड तुम्ही हात उचलला पुढे या, तुम्ही काना काना खाल्ला तुम्ही पुढे या. ओके, जरा जोरदार टाळी झाली पाहिजे या दोन वहिनीसाठी. लक्षात ठेवा, आपल्या आजूबाजूला सोसायटीच्या दगड जर चोरीला गेले तर लक्षात ठेवायचं यांनीच खाल्ली तर म्हणायचं. ओके, या जास्त दगड खात्यात म्हणून thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आपण दोघी जणी या ठिकाणी आलात, खेळलात, तुमचं आयोजकांच्या वतीने खूप खूप स्वागत. आपण बसून घ्यायचंय. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे या लाडक्या बहिणीसाठी. आणि पुढच्या मळ्यात मळ्यात लाल साडी कोपऱ्यातली आणि हळूहळू मारी उडी या पुढी. ओके, नाव?
सुजाता नरेश केदारी.
सुजाता बर.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नाचायचा खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
पैठणीचा.
माजी नगरसेवक सभापती माननीय श्री निलेश दादा यांच्या आयोजित खेळ पैठणीचा आमच्या सुशांत भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रम केला, त्याबद्दल आम्हाला खूप म्हणजे खूप अभिमान पण वाटला आणि खूप छान वाटलं आणि खूप त्यांनी सगळ्यांना हसवलं. असा महिलांना प्लॅटफॉर्म पुढे भेटत नाही, पण दादाने आज त्यांना हसवून प्लॅटफॉर्म दिला आणि छानपैकी खेळ पैठणीचा रंगला, त्याबद्दल पण दादांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Home minister खेळ पैठणीचा ह्याच्यामध्ये निलेशदादा देशमुख यांनी आम्हाला खूप म्हणजे सहकार्य केलं. त्याचबरोबर होम मिनिस्टरचे दादा प्रशांत दादा, त्यांनी आम्हाला एवढं हसवलं.
सुशांत दादा.
सॉरी, सुशांत दादा यांनी आम्हाला एवढं हसवलं की आम्हाला पोट भरून एवढं आम्ही कधी घरी कधी पण हसत नाही, पण खेळ एवढा पैठणीचा एवढा छान झाला की यांना आम्ही परत बोलवू अशी आमची सदिच्छा आहे.
किधर था लक्ष्य आपका?
खेल में.
खेल में था, ओके, ठीक है, thank you. थोड़ा सा हंसा देखिए. क्या नाम, क्या पसंद है आपको? गाना गाना, डांस करना? कुछ भी नहीं है. खाना?
खाना पसंद है.
Thank you, ये अच्छा है, ठीक है. कुछ नहीं करेंगे आप, ओके. मैं उखाना सिखाता है, चलेगा क्या?
चलेगा.
हाँ.
नॉर्मल.
हाँ, मैं मेरे को बहुत नॉर्मल आता है. मैं किसी के टिंगल टवारी करता नहीं और मेरी बाई को बाद में मेरे को बहुत गुस्सा करती है, इसलिए मैं बहुत सादा आदमी है.
मुझे मराठी नहीं आती है.
हाँ, मैं हिंदी में बोला ना अभी, मैं बहुत सादा आदमी है. हाँ, है ना? ओके. मिस्टर का नाम सांगो ना तुम्हारे. हाँ?
केतन प्रजापति.
केतन, केतन, ओके, ठीक है, चालेगा. मला खायला आवडते चिकन अंडी.
हिंदी.
अरे हाँ, सॉरी, मैं भूल गया. मुझे खाने को पसंद है चिकन और अंडी.
मुझे खाने को पसंद है चिकन और अंडा.
अंडा.
अंडी तो मराठी.
हाँ, अंडा हिंदी है क्या? भाई, मेरा उखाने का तोड़का मोड़का कर देती है खंडा. मैं जैसा बोलता हूँ वैसा बोलो, मेरे को शायरी में मत सिखाओ. हाँ, ओके. मेरे को खाने को पसंद है, मेरा भी हिंदी वाकड़ा. मुझे खाने को पसंद है चिकन और अंडी.
मुझे खाने को पसंद है चिकन और अंडी.
हाँ, क्या नाम बोला? केतन. केतन जी घर में घासते हैं.
केतन जी घर में घासते हैं.
घासते हैं. बर्तन कड़ी लगा के.
बर्तन कड़ी लगा.
मेरा हिंदी का भी थोड़ा किया भाई ने. हाँ, thank you, thank you.
जो विशेष कार्यक्रम निलेश दादा देशमुख यांनी आमच्यासाठी ठेवला होता, खरोखरच खूप छान प्रकारे कार्यक्रम झालेला आहे आणि खूप खूप धन्यवाद निलेश दादांचे आणि तुमच्या सुशांत भाऊजींचे पण आमच्या.
विसरले वहिनी, हसून हसून.
सॉरी, सुशांत भाऊजींचे पण आमच्या, कारण खरोखरच त्यांनी आमचं खूप करमणूक केली आहे. खूप सुंदररित्या आम्हाला त्यांनी मनोरंजन आमचं केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
Thank you वहिनी, thank you. पुन्हा विसरू नका सुशांत भाऊजीला.
नाही नाही.
दगड माती खडा पेढा पेढा येडा दगड.
भजी आजी, हा हा ना आजी, या या पुढं, हिरवी साडी या पुढं, हा या तुम्ही पण पुढं. बाय कुठं तरी एखाद्या घरात दिसते आजी, ती पण तुम्हाला जमाना. ओके.
अर्थात महाराष्ट्रातील प्रसिद्ध भाऊजी सिनेअभिनेते Sushant Ghatsavlikar यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आपण सर्वांनी आनंदाने पाहिला. सर्व महिलांना या ठिकाणी निलेश दादांच्या वतीने खूप खूप धन्यवाद की आपण या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय रुपालीताई आणि निलेश दादांच्या माध्यमातून
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. रुसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या.
आमच्या सर्व माता भगिनींनी
महिलांनी वरती येण्यात यावे.
48, 50 आणि 51 या विभागामध्ये प्रथम क्रमांकाने विजयी झालेल्या, मानाच्या पैठणीचा सन्मान मिळालेल्या, खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीच्या होम मिनिस्टरमध्ये विजयी झालेल्या आणि आयोजक माजी सभापती आणि नगरसेवक आपल्या प्रभागातले कार्यसम्राट कर्तृत्ववान असे माननीय निलेशजी देशमुख साहेबांसाठी जरा जोरदार टाळी झाली.
खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी.